नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांच्या उपस्थितीत कपिल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. आज तीन मे रोजी हजारोच्या संख्येने रेकॉर्ड ब्रेक गर्दीत कपिल पाटील यांनी शिवाजी चौक ते तहसीलदार कार्यालय अशी रॅली काढत ढोल, ताशा, तारफा नृत्य यांच्या गजरात अर्ज दाखल करण्यासाठी पाचारण केले. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी उपस्थित राहून उपस्थित जनतेला संबोधन केले. कपिल पाटील यांनी मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी जनतेला आवाहन केले. यावेळी आमदार किसन कथोरे, महेश चौगुले, विश्वनाथ भोईर, दौलत दरोडा तसेच कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी शिवाजी राऊत सोबत सचिन पाटील यांची रिपोर्ट.
इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण आहेत भिवंडी शहरामध्ये. येथून महायुतीचे उमेदवार कपिल पाटील साहेब हे आज आपला अर्ज भरणार आहेत आणि ते शिवाजी चौक ते भिवंडी तहसीलदार इथूनच रॅली निघणार आहे. तुम्ही बघू शकता किती मोठ्या संख्येने अर्ज भरण्यासाठी येथील नागरिक इथे जमा झालेले आहेत. महायुतीचे हजारोच्या संख्येने कार्यकर्ते इथे जमलेले आहेत आणि ढोल ताशाच्या गजरात इकडनं ही मिरवणूक, अर्ज भरण्याची मिरवणूक तहसीलदार कार्यापर्यंत जाणार आहे.
श्रमजीवी संघटना, मनसे, विश्वनाथ पाटील यांची कुणबी सेना, रिपाई, जोगेंद्र कवाडे गट, आगरी सेना, आगरी सेना बाकी आहे का? लहुजी सेना, सगळ्या सेना त्यांनी कपिल पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून गेले दहा वर्ष मोदीजींनी देशात केलेलं काम जे काँग्रेसला पन्नास साठ वर्षात जमलं नाही, ते मोदीजींनी दहा वर्षात करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून चोवीस तास काम करणारा प्रधानमंत्री पाहिजे की थोडा उकाडा गरमी आली की विदेशात जाणारा कोण पाहिजे?
न्यूज ट्वेंटी एटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण एक भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये इथे माननीय कपिल पाटील साहेब बी जे पीकडून आपला अर्ज दाखल करणार आहेत आणि त्याच्या प्रचारार्थ किंवा त्यांचा अर्ज भरण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस साहेब हे इथे आलेले आहेत. त्यांचं आताच इकडे भाषण चालू आहे आणि ते आता थोड्याच वेळात भिवंडी दंडाधिकारी यांच्या इथे येऊन आपला अर्ज दाखल करणार आहेत.
Sir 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 एक फोटो, एक फोटो सर, एक फोटो कपिल जी, एक फोटो.
चला चल, पाठीमाग पाठीमाग.
D C M sir, D C M sir, नंतर बाईट द्या प्लीज.
असतील.
मिळाली.
आता दोन वाजून सदोतीस मिनिट झालेले आहेत.
उमेदवारी अर्ज भरताना या भिवंडी शहरामध्ये
शेवटचे तेवीस मिनिट उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिल्लक आहेत.
दोन रेकॉर्ड, एक रेकॉर्ड बघितला की यापूर्वी कधीही भिवंडी शहरामध्ये लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे आले नाही.
ज्यांना कोणाला उमेदवारी अर्ज दाखल करायचे असतील त्यांनी लवकरात लवकर आपले अर्ज घेऊन तयार राहावे. ठीक तीन वाजता माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांचे दालनाचे दरवाजे बंद करण्यात येतील.
हा एक पाहिलेला भिवंडीने रेकॉर्ड आहे.
तदनंतर कोणालाही प्रवेश देता येणार नाही.
आणि दुसरा रेकॉर्ड आहे, आज जे समर्थन या भिवंडी लोकसभा क्षेत्रामधून उमेदवारी अर्ज भरताना लोकांचा आशीर्वादाच्या रूपाने मिळालं, तो एक भिवंडी शहरामध्ये भिवंडी शहरातल्या नागरिकांनी बघितलेला रेकॉर्ड आहे.
कृपया नोंद घ्यावी.
आणि म्हणून निश्चितपणाने मी सांगेन की या ठिकाणी भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीची तिसरी टर्म ही शंभर टक्के होणार. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे जनसागर लोटला होता आशीर्वाद देण्यासाठी. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणार आणि इथे भिवंडीमध्ये तिसऱ्यांदा पुन्हा कमळ फुलणार.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी काय विश्वास दिलाय? येणाऱ्या काळात प्रचारामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा वगैरे भिवंडीत होणार आहे का?
निश्चितपणाने आधी दहा तारीख मोदीजींनी सभेची दिली होती, आता ती बदलून पंधरा तारीख होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला कल्याण पश्चिममध्ये, भिवंडी लोकसभा क्षेत्रातील कल्याण पश्चिममध्ये मोदीजींची सभा ही होईल. जनतेला आवाहन करण्यासाठी, जनतेचा आशीर्वाद मागण्यासाठी मोदीजी या ठिकाणी येणार आहेत. मोदीजींची ही हॅट्रिक आहे आणि कल्याणमध्ये येण्याची हॅट्रिक आहे. दोन हजार चौदाला
ज्या पद्धतीनं आपण पाहतोय, जरी उमेदवारी अर्ज तुम्ही दाखल केला असला, तुम्हाला ही निवडणूक ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणातले मुद्दे उपस्थित केले जात आहेत, त्या मुद्द्यांवरनं ही निवडणूक तुम्हाला आव्हानात्मक वाटते?
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय मुद्दे उपस्थित केले जातात आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि मुद्दे कोण उपस्थित करतात? तर मागच्या अडीच वर्षामध्ये ज्यांनी विकास थांबवलं ते, ज्यांना विकासाशी काही पडलं नाही, फक्त सत्तेसाठी एकत्र आले, परिवारातली सत्ता टिकवण्यासाठी एकत्र आले, ह्या लोकांना काय अधिकार आहे? दहा वर्षामध्ये देशामध्ये मोदीजींनी जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढतो आणि जनतेला विश्वास मोदीजींवर आहे आणि म्हणून तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी ही निवडणूक जी आहे ती निवडणूक महायुतीचा उमेदवार म्हणून मी जरी लढत असलो तरी निवडणूक जनतेने हातात घेतली.
अरे बोला.